चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, परभणी व महेश खाजगी बाजार येथील दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस ते दिनांक एकोणीस पाच एकोणीस चार दोन हजार पंचवीसमधील कापूस भावामधील झालेले चढउतार. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. दिनांक चौदा चार दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्यामुळे मानवत येथील कापूस लिलाव बंद होता. पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी मानवत येथे जास्तीत जास्त भाव होता आठ हजार पंचवीस, कमीत कमी भाव होता सात हजार आठशे साठ, सरासरी भाव होता सात हजार नऊशे तीस. दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी मानवत येथे जास्तीत जास्त भाव होता आठ हजार पंचावन्न रुपये, कमीत कमी भाव होता सात हजार आठशे सत्तर रुपये, तर सरासरी भाव होता सात हजार नऊशे चाळीस रुपये. दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार नऊशे पंच्याऐंशी, कमीत कमी भाव होता सात हजार सातशे पंच्याहत्तर, सरासरी भाव होता सात हजार आठशे पंधरा रुपये. दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस रोजी गुड फ्रायडे असल्यामुळे मानवत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापूस लिलाव बंद होता. दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार नऊशे पंच्याण्णव, कमीत कमी कापूस भाव होता सात हजार सातशे नव्वद, सरासरी कापूस भाव होता सात हजार आठशे ऐंशी रुपये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.